फक्त 100 Rules करून भारतामधल्या कुठल्याही एक्झाम मध्ये इंग्लिश या विषयामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. मग ती एक्झाम कुठलीही असू द्या, इव्हन MPSC, TCS, IBPS कुठली एक्झाम असू द्या. तुम्हाला माहित असेल की आजकाल जेवढे काही प्रश्न येत आहेत हे पुस्तकामधून नाही तर आपल्या 100 Rules मधून येत आहे. आज आपला हा 100 Rulesचा 6 नंबरचा पार्ट आहे. जर याच्या अगोदरचे 5 पार्ट तुम्ही बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पहिल्या 5 पार्टची लिंक दिलेली आहे, ते सुद्धा 5 लेक्चर बघून घ्या. आज आपला रूल नंबर 6 आहे आणि या 6 नंबर रूल मध्ये आपण शिकणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला जेव्हा सेंटेन्समध्ये एरर विचारले जाते ती एरर फाइंड करायची. ती बेसिकली एरर आहे आपल्याला की सब्जेक्ट वर्ब, जी काही सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट म्हणतो आपण, की पहिल्या सब्जेक्ट नुसारच वर्ब घ्यायचा. आता हे काय असते अगदी मी 0 पासून सांगणार. तुम्ही म्हणा सर आम्हाला इंग्लिशमध्ये काहीच येत नाही, आम्ही इंग्लिशमध्ये ब्लँक आहोत, तरी सुद्धा तुम्ही प्रॉपर हे समजून आणि इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. चला बघा, आता रूल असा आहे की जर आपल्या वाक्यामध्ये as well as, of, besides, with, along with, together with किंवा लाईक यापैकी कुठलाही शब्द जर येत असेल तर यांचा यूज फक्त आणि फक्त दोन घटकांसाठी केला जातो. आता दोन घटक काय असतात हे सुद्धा समजून घेऊ, बट बिफोर that याच्यावर क्वेश्चन कसे येतात अगोदर हे समजून घ्या. तुम्ही जर बघितलं तर बघा हे क्वेश्चन, संपूर्ण क्वेश्चन्स जवळपास तुम्ही असं बघू शकता 20च्या जवळपास तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळतात. अराउंड 20 क्वेश्चन्स तुम्हाला या रूलवर ते मिळणार आहेत आणि with answer key, with explanation. मग तुमची एक्झाम TCS वाली असेल, IBPS वाली असेल, इव्हन कुठली एक्झाम असेल तर त्याच्यावर ते क्वेश्चन कसा विचारला जातो हे तुमच्या लक्षात येणार आणि तुम्ही इंग्लिशला इम्प्रूव्ह करून पैकीच्या पैकी स्कोअर घेणार. बघा आता काय म्हणायचं आपल्याला, जेव्हा सेंटेन्समध्ये यापैकी कुठलाही शब्द येतो तर समजून जायचं यांचा वापर आपण करतो दोन घटकांसाठी. आता विद्यार्थी म्हणतो सर आम्हाला दोन घटकच समजत नाही, हे दोन घटक काय असतात? दोन घटक म्हणजे मुलगा मुलगी, गर्ल बॉय. दोन घटक म्हणजे डे नाईट, दिवस रात्र, दोन घटक आहेत ना. ऍपल अँड mango, दोन घटक आहेत. ओके, आणखी काय म्हणू शकतो आपण दोन घटक? English and Marathi, he and she, you and I, हे दोन घटक असतात. जेव्हा वाक्यामध्ये दोन घटक येतात तेव्हाच या शब्दांचा वापर केला जातो ज्यांना आपण कंजंक्शन म्हणतो. ओके, समजलं? हे तीन नियम समजून घ्या, नंतर तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सेकंदात देऊ शकता जर या प्रश्नावर आधारित तुम्हाला वाक्य आलं. बघा आता पहिला रूल सर आम्हाला समजलं की काय असते की या शब्दांचा वापर आपण कधीही दोन घटकांसाठी करतो आणि दोन घटक काय असतात मी आता सांगितलं तुम्हाला. पुढे झाला सेकंड रूल म्हणतो की कसा वापर करतो, पहिला घटक इथं असतो. पहिला घटक म्हणजे कोण? जसं की मला मॅन लिहायचं आहे किंवा मला बॉय लिहायचं आहे, बॉय. इथं जर बॉय आला तर इथं गर्ल येणार, म्हणजे झाले दोन घटक. पहिला घटक बॉय, दुसरा घटक गर्ल. समजलं इथपर्यंत? आणि इथं यूज कोणाचा केला जाणार तर यापैकी कुठल्याही एखाद्या शब्दांचा की ज्याला आपण कंजंक्शन म्हणून ओळखतो. I hope मला असं वाटतं की सर्वांना फर्स्ट रूल समजला, सेकंड पण समजला आणि तिसरं काय याच्यामध्ये ते समजून घ्या.
एवढा मला नक्कीच समजलं की पहिला घटक जर मी इथं लिहिलं अ बॉय आणि दुसरा घटक लिहिला गर्ल्स. आता गर्ल्स लिहिला, गर्ल्स मला माहित आहे की गर्ल्स अनेक वचन आहे आणि बॉय हा एक वचन आहे. मला एवढं नक्कीच समजते की मधात जर शब्द दिला a boy like girls, a boy like girls, म्हणजे आपण म्हणू शकतो की आपल्या वाक्यामध्ये दोन घटक आहेत, हा दुसरा घटक, हा पहिला घटक. याच्यानंतर जो वर्ब येणार आहे, याच्यानंतर जो वर्ब येणार आहे हा कोणानुसार घेणार तुम्ही? पहिल्या घटकानुसार घेणार की दुसऱ्या घटकानुसार घेणार? तर रूल आहे कधीही तुमचा जो क्रियापद असतो हा पहिल्या घटकानुसारच घ्यायचा. हा जर पहिला घटक असेल एक वचन, तर या एक वचन नुसारच तुम्हाला काय आला पाहिजे? वर्ब आला पाहिजे. हा रूल आहे. आणि समजून घ्या, तीन रूल जर तुम्हाला समजले तर तुमचा रूल नंबर 6 क्लिअर झाला. तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सेकंदात देऊ शकता या प्रश्नावर, या रूलवरती आधारित. ओके, सो आणखी एक एक्झाम्पल घेऊया. जसं की ही हा आपला आहे फर्स्ट घटक आणि जो सेकंड घटक आहे that is I, हा आपला सेकंड घटक. तुम्हाला माहित आहे वाक्यामध्ये दोन घटक आलेले आहेत आणि दोन घटकाच्या मधोमध ऍज वेल ऍज म्हणजे यापैकी कुठला तरी शब्द आलेला आहे. मग समोर जे तुम्हाला क्रियापद घ्यायचं असते हे कुठल्या घटकानुसार घ्यायचं? तर या पहिल्या घटकानुसारच घ्यायचं, पण केव्हा? जर यापैकी काही शब्द असेल तरच, अदरवाईज नाही. अदरवाईज दुसऱ्यानुसार सुद्धा येऊ शकते, हे समजून घ्यायचं आहे. चला मग मला माहित आहे इथं आय आहे तर आयला तर एम लागतो आणि इथं ही आहे हिला तर इज लागतो. मग तुम्ही बघितलं असेल की इथं इज का बरं आला, एम का बरं आला नाही. क्लिअर? चला मग आता तुमच्या TCS, IBPS आणि अदर एक्झाम मध्ये कशा पद्धतीने क्वेश्चन्स येतात ते क्वेश्चन सोडून घेऊया आणि आपली इंग्लिश सोपी करूया आणि आपला स्कोर वाढवूया. चला बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे रूल नंबर 6 वरती तलाठी एक्झाम 2023 मध्ये विचारला गेला की जी TCS ने कंडक्ट केलेली एक्झाम होती आणि त्याच्यामध्ये क्वेश्चन कसा आला होता एकदा समजून घेऊया आपण. याच्यामध्ये जो कंजंक्शन यूज झालेला आहे that is along with. आताच बघितलं ना आपण, नाही अलॉंग विथ कुठे होता? हा इथं होता अलॉंग विथ. म्हणजे यापैकी कुठलाही शब्द जर वाक्यात यूज होत असेल तर वाक्यामध्ये दोन घटक येतात. पहिला घटक कोण असेल मग? The professor. Professor कोण आहे? तर फर्स्ट घटक आहे असं आपण म्हणू शकतो. पहिला घटक आपल्याला मिळालेला आहे प्रोफेसर आणि जो दुसरा घटक आहे तो कोण आहे? हर कलिग्ज. हा झाला आपला सेकंड घटक. म्हणजे 100% आम्हाला समजलं की पहिला घटक कोण आणि दुसरा घटक कोण हे समजलं. आता आपल्याला काय करायचं आहे की जो क्रियापद घ्यायचा आहे हा कोणानुसार घ्यावा लागेल तर या पहिल्या घटकानुसार. तुम्ही बघा आता की प्रोफेसर एकटाच आहे तर प्रोफेसर तर एक वचन आहे आणि कलिग्ज, कलिग्ज म्हणजे त्याचे सहकारी, अनेक वचन आहे ना, इथे एस लागलेला आहे म्हणजे दुसरा घटक आहे अनेक वचन. मग तुम्ही जे क्रियापद घेणार आहात पहिल्या घटकानुसार घेणार आहात म्हणजे क्रियापद सुद्धा कसं हवं तर एक वचनच हवं.
कारण वाक्यामध्ये अलॉंग विथ नावाचा कंजंक्शन यूज झालेला आहे. चला बघा आता याच्यामध्ये, पण त्यांनी काय केलं, इथं आर घेतलेला आहे आणि आर कसा असतो? अनेक वचन असतो. आणि इज कसा असतो? तर इज असतो एक वचन. म्हणजे तुमचं जे अँसर आहे इज पाहिजे होतं. Option number 4 will be your answer. जर वाटते तुम्हाला की येस सर, आम्हाला खूप इम्प्रुव्हमेंट होत आहे 100 Rules करून, तर तुम्ही गरजू व्यक्तीपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. लाईक करण्याची काही गरज नाही, सबस्क्राईब करण्याची काही गरज नाही, फक्त एकच काम करायचं आहे, गरजू व्यक्तीपर्यंत लिंक जाऊ द्या. महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये लिंक शेअर करा की जेणेकरून विद्यार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने अभ्यास करणं त्यांनी बंद केलं पाहिजे आणि ऍक्च्युअल एक्झाम मध्ये काय विचारलं जाते त्यानुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे. क्वेश्चन नंबर 2 काय म्हणतो की जो TCS वाला क्वेश्चन आहे 2023, the committee along with. आता इथं जर बघितलं आपण नाही, अलॉंग विथ वाक्यामध्ये यूज झालेला आहे, म्हणजे वाक्यामध्ये दोन घटक असतील. पहिला घटक कोण आहे? The committee. Committee आपला पहिला घटक आहे. पहिला घटक, फर्स्ट घटक कसा आहे? एक वचन आहे. जो दुसरा घटक आहे कोण आहे? स्टाफ. स्टाफ झाला आपला इथं सेकंड घटक. मग स्टाफ सेकंड घटक आहे, हा सुद्धा कसा आहे? एक वचनच आहे. म्हणजे आपला जो क्रियापद यूज होणार आहे हा क्रियापद पहिल्या घटकानुसार यूज होणार आहे, म्हणजे एक वचनच हवा. आणि इथं जर बघितलं तर क्रियापद काय यूज झालेला आहे? वर. आणि वर कसा असतो? अनेक वचन असतो, त्याच्यामुळे इथं चुकी आहे. वरच्या ऐवजी इथं काय पाहिजे होता? वॉज पाहिजे होता, कारण तो एक वचन असतो. हे तुमचा आन्सर असतं. आणि त्यानुसार जर बघितलं तर आपल्याला ऑप्शन नंबर 4 मध्ये ऍब्सोल्युटली करेक्ट ऑप्शन मिळत आहे, उत्तर मिळत आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया, कारण आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, समजून घ्यायचं आहे की कशा पद्धतीने आपण शून्य असून सुद्धा इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोर करू शकतो. बघा आता आणखी सेंटेन्स मध्ये आपल्याला ऍज वेल ऍज दिसत असेल किंवा याच्यामध्ये ऍज वेल ऍज, इथं ऍज मिसिंग असेल, नोट डाऊन करून घेऊया आपण. ऍज वेल ऍज इथं मिसिंग असेल. The captain as well as the players, काय दिलेलं आहे? The captain as well as the players. आता इथं पहिला घटक कोण आहे? कॅप्टन. कॅप्टन कसा आहे? एकच वचन आहे, म्हणजे पहिला घटक एक वचन आहे. आणि जर दुसरा घटक बघितला प्लेयर्स, आणि प्लेयर्स खूप सारे झाले, म्हणजे प्लेयर्स कसं झाला? अनेक वचन. मग तुम्हाला माहित आहे की जो समोरचा वर्ब येणार आहे हा कुठल्या घटकानुसार असणार आहे? तर हा पहिल्या घटकानुसार असणार आहे. पहिला घटक जर एक वचन असेल तर 100% तुमचा वर्ब सुद्धा एक वचनच पाहिजे. बट त्यांनी काय केलं, इथं वर अनेक वचन घेतला, तो चुकीचा आहे, त्याऐवजी इथं वॉज पाहिजे होता, तो सिंग्युलर असतो. चला बघा याच्यामध्ये एकदा करेक्ट सेंटेन्स तुम्हाला कुठे दिसते. आता याच्यामध्ये ऑलरेडी त्यांनी करेक्ट करून दिलेला आहे. जरी वाटते आपल्याला की इथं तर एरर आहे, इथं पण एरर आहे, म्हणजे त्यांनी ऍब्सोल्युटली करेक्ट करून दिलेला आहे. नो इम्प्रुव्हमेंट म्हणणार नाही, कारण वाक्यामध्ये चुकी होती. पुढे चला, The captain as well as the players was, yes, आपल्याला सेकंड मध्ये आन्सर दिसत आहे. इथं जर बघितलं, the captain with the players were, no. The captain also, no. म्हणजे आन्सर will be second. हे तुमचं उत्तर आहे. I hope तुम्हाला समजत आहे, इम्प्रुव्हमेंट होत आहे. जरी काही इश्यू असला कमेंट करायला विसरू नका, because माझा एकच उद्देश आहे की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विद्यार्थ्यांची इंग्लिश ही मास्टर असले पाहिजे तुम्ही इंग्लिशमध्ये आणि इंग्लिश तुमचा विषय हा स्ट्रॉंग असला पाहिजे. चला बघा आता, Supriya as well as her friends. मला माहित आहे सेंटेन्स मध्ये जेव्हा ऍज वेल ऍज येतो तेव्हा वाक्यात दोन घटक येतात. पहिला घटक सुप्रिया आहे आणि सुप्रिया हा फर्स्ट घटक आणि तो एक वचन आहे. दुसरा घटक जर बघितला हर फ्रेंड्स, हर फ्रेंड्स आपला सेकंड सब्जेक्ट, सेकंड घटक आहे आणि हा अनेक वचन आहे. मग आपला जो क्रियापद येणार आहे हा पहिल्या घटकानुसारच येणार आहे, एक वचन. तुम्हाला क्रियापद हवा, पण त्यांनी काय केलं इथं? Have, have जो क्रियापद आहे हा अनेक वचन असतो आणि हॅज जो क्रियापद आहे हा एक वचन असतो. म्हणजे आपल्याला माहित आहे आपलं उत्तर काय पाहिजे होतं, हॅज पाहिजे होतं, because पहिल्या घटकानुसारच आपला क्रियापद यूज होतो. म्हणजे इथं बघितलं तर आपली जी एरर आहे, म्हणजे आपला आन्सर have gone आहे का? नाही. हॅज गॉन ऑन होऊ शकते, हे आन्सर पण नाही आणि हे आन्सर सुद्धा नाही. So option number second will be your answer. तुम्हाला वाटतं की सर अशाच पद्धतीने आम्हाला हे कम्प्लीट बॅच पाहिजे किंवा कम्प्लीट आम्हाला सिलेबस पूर्ण करायचा आहे आणि विथ 1000+ क्वेश्चन सोडवायचे आहेत असे आणि आम्हाला पैकीच्या पैकी इंग्लिशमध्ये स्कोअर करायचे आहेत, हे सर्व क्वेश्चन तुम्ही सोडवू शकता आणि 100 Rules कंप्लीट करून मग ते IBPS असू द्या, TCS असू द्या, इव्हन कुठलीही भारतामधली एक्झाम घ्या, तुम्ही इंग्लिश विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता शून्य असून सुद्धा. अँसर की सुद्धा दिलेली आहे, नंतर तुम्ही चेकआउट करू शकता अँसर्स. आणि तुम्हाला वाटतं की सर मला इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर घ्यायचा आहे, मी एकच म्हणेल की पेड बॅच मध्ये आपण काय केलेलं आहे, सर्व TCS आणि IBPS 2024 पर्यंत झालेले सर्व टॉपिक वाईज 1000 प्लस, 1000 नाही, मी दर 8 दिवसाला ते एक्सटेंड करत आहे, 1000 प्लस मी PYQ टाकलेले आहेत रुल्सनुसार. तुम्ही मार्केटमधलं कुठलंही पुस्तक घ्या, रॅन्डमली क्वेश्चन असतात, विद्यार्थी म्हणतो सर नाही ना समजत आम्हाला, त्यासाठी मी सोपं करून दिलेलं आहे, यांना रुल्स वाईज डिवाइड केलेलं आहे, सॉर्ट आउट केलेलं आहे की तुम्हाला सोपं जावं म्हणून. Okay, so no improvement, no fees, no result, no fee, 100% guarantee वाला कोर्स आहे. तुम्हाला वाटतं की yes sir I want to check that course, then तुम्ही काय करू शकता, basic to advance course join करू शकता किंवा स्पेशली TCS IBPS सुद्धा करू शकता. बेसिक टू ऍडव्हान्स कोर्स जर घेतला तर तुम्हाला अगदी झिरो पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत बेसिक टू ऍडव्हान्स, ज्याच्यामध्ये vocab tricks, grammar tricks, MPSC English, TCS English, IBPS English 100 rules, spoken English, even तुम्ही भारतातली कुठली एक्झाम द्या, हे सर्व याच्यामध्ये इन्क्लूड आहे. 7 ते 10 हजार रुपयाचे कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट याच्यासोबत देत आहे तुम्हाला. ओके, चालेल. मग याच्यामध्ये प्रिंटेबल नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, किती वेळा बघा. आणि सर्वात महत्वाचं लाईव्ह डाऊट सेशन्स आहेत, रेकॉर्डेड सेशन कधी बघा. आणि नो इम्प्रुव्हमेंट, नो फी. तुम्हाला वाटतं yes sir I want to join this course, then you can call on this number. हा नंबर मॅमचा आहे, या नंबरला डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता if you want to join this course. But तुम्हाला वाटतं की नाही सर मला तुम्हाला पर्सनली बोलायचं आहे तर मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. This is my personal number. Okay, हा जो दिसतो गणेश सर नावाने नंबर सेव्ह करून घ्या, 9098138483. ऍडमिशन घ्यायची असल्यास तो नंबर तुम्ही मॅमला डायरेक्टली कॉल करा. चालेल, so all of you, bye, thank you so much everyone. झालेले पहिले 5 लेक्चर बघून घ्या, कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. Thank you so much.